आज अतिशय महाराष्ट्रासाठी, भारतासाठी, जगातील समस्त शिवप्रेमींसाठी आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे. आपण सगळेच जाणता, छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, रणनीती, शौर्यनीती आणि बरोबर त्या ठिकाणी असलेली गडकिल्ल्यांची स्वराज्य, स्वधर्म आणि हिंदवी स्वराज्यासाठीची संपूर्णता निर्माण केलेले स्थापत्यशास्त्र आणि त्याचा ऐतिहासिक पुरावा, दस्तावेज या सगळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले, उभे केलेले हे गडकिल्ले आपल्या शौर्याचे, आपल्या इतिहासाचे, मराठेशाहीचे, महाराष्ट्राचे एका अर्थाने जगाला साक्ष देणारे होते. आणि म्हणून या सगळ्या पद्धतीला एक जागतिक मूल्य आहे आणि म्हणून अद्वितीय वैश्विक मूल्य हा वर्ल्ड युनेस्कोमध्ये ज्याला आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू या परिप्रेक्ष्याने जगातल्या ज्या जागतिक वारसा म्हणून घोषित केलेल्या स्थळ, ज्याला आपण म्हणू उभारणी, स्ट्रक्चर, वास्तू, यामध्ये आता आपल्या या 12 गडकिल्ल्यांना मानांकन, मानाचं स्थान मिळालं. याची अद्वितीय वैश्विक मूल्य हे महाराजांच्या कर्तृत्वाचं होतच आहेच, पण ते जगाला मान्य करायला लागलं. आणि म्हणून आता जागतिक वारशामध्ये आपल्या गडकिल्ल्यांचं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैश्विक कर्तृत्वाचं, स्थापत्यशास्त्राचं एक मानाचं स्थान हा समस्त महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आणि सोहळा आहे. आणि म्हणून या पद्धतीने जे यश आपल्याला मिळालं त्याबद्दल समस्त महाराष्ट्राचं मी अभिनंदन करतोय.